ह्या कैचीची रशी तुटल्या. हे बघ, हे बघ, ही पहिली रशी तुटली.
ए बोल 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 लवकर बोल. आता मित्रांनो ए, ए बोल बोल लवकर बोल. आहे ना,
गाडी अंका मारूची मजाच वेगळी आहे.
आहे ना. <laughs> तर मित्रांनो तर मित्रांनो वाडी तर दाखवून झालेली आहे, आता पूजा होत आणि पूजा होत. नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचरेकर Life Kokanatli यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, रंगपंचमीच्या तुमका सर्वांका खूप साऱ्या शुभेच्छा. परंतु तुमच्याकडे जरी रंगपंचमी चालू असली तरी आमच्याकडे अजून आमची होळीच उभी रवलेली नाही. तर आमची होळी आज उभी रवता आणि तो होळी उभी करण्याचो मान ह्यो सगळो कट्टेकरी ग्रामस्थांका होळी उभी करतानाची धमाल मस्ती या समका सगळा या व्हिडिओच्या माध्यमातून बघूक मिळणार. होळी उभी रवल्यानंतर गावकऱ्यांच्या हस्ते मानकऱ्यांच्या हस्ते जी पूजा होता आणि पूजा झाल्यानंतर जे कट्टेकऱ्यांका जो मान हा त्या हद्दीपासून जी साला असतात म्हणजे आंब्याची ती फेकून मारतात आणि तो सोहळो ना खरोखर अंगावर काटो उभं राहण्यासारखं असतं आणि ती एकच संधी बघण्याची एक ना वेगळी मजाच असतली. आणि होळी उभी करताना जे एकमेकाचे मो परत मोजतानाचे फोदे बिदे ह्यो सगळा तुमका या व्हिडिओच्या माध्यमातून परत एकदा बघू मिळतं. आणि मागचा जो व्हिडिओ होतो होळी आणतानाचो तो व्हिडिओ देखील तुम्ही भरभरून बघितलास आणि खरोखर त्या व्हिडिओ देखील चांगल्या पद्धतीने एक प्रतिसाद दिलास. तर मित्रांनो ह्यो व्हिडिओ देखील जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण आमच्या गावची ही आगळी वेगळी होळी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो चला, होळीच्या किंवा रंगपंचमीच्या तुमका पुन्हा एकदा शुभेच्छा. आमच्या गावची होळी उभी करण्यासाठी तुम्ही देखील आमच्या सोबत यावा. आपण मंदिराकडे येलो आणि मंदिराकडे आज काय काम असताला तर कटेकर ना ही या ठिकाणची भली मोठी होळी आहे ना ती उभी करतले आणि हे मेस्त्री आहेत ती ही सालपाटा काढतात. म्हणजे ही सालपाटा काढण्यामागचं कारण का, ज्या वेळात होळी पूर्ण उभी होता आणि त्यावेळात मग हे कटेकरी जे ग्रामस्थ असतात ते ही सालपाटात ना ही त्या मानकरी आहेत त्यांच्यावर फेकून मारतात. त्याच्यामुळे आता ही होळी सजवण्याचा थोड्या वेळानं काम होत नंतर संध्याकाळी. बघा ह्यो खालचा ना तो आंबा, वरचो ह्यो शेरो म्हणजे सागा आणि त्याच्यावरती ही चिवारीची काठी असतली. तर हा सगळा तुमका ना मस्त की बघू मिळणार. तर चला यांचा यांका काम करू दे, कारण आता बरेच ना काम होत. आता ह्याच्या पुढे असं नट लावून ना त्याका हे जॉईंट करतले. ही सगळे ना कट्ट्यावरील ग्रामस्थ ते आता जेवसाठी ना आतमध्ये देवघरा तिकडे देवघरा त्या ठिकाणी हे ह्यांच्यासाठी व्यवस्था केलेली असता. तर ती व्यवस्था तुमका दाखवत आहे कशा पद्धतीची असता. हे सगळे ना धावले एकदम, सगळे ज्येष्ठ रवले मागे आणि तरुण गेले सगळे पुढे. ते <laughs> नाही नाही काल हेचो ना आवाज बसलो बघा, काल बोमटान बोमटान आवाज बसलो, कारण होळी जागेवर हलतच नव्हती.
काय करणार, बोमटान बोमटान.
हे बघा, हे सगळे कट्टेवालील ग्रामस्थ या ठिकाणी त्यांका जेवणाची व्यवस्था केली जाता, कारण का त्यांका हे सगळं मान हा आणि त्यांची जेवणाची व्यवस्था करून त्यानंतर मग होळी उभा करण्याचं काम त्यांचंच असतं, त्याच्यामुळे ही जेवणाची व्यवस्था या ठिकाणी केली जाते. दुसरी पंगत बसली आणि आता या दुसऱ्या पंक्तीमध्ये आम्ही बसलो. तर आता बघूया जेवणामध्ये काय काय आता. तर बरीच फणसाची भाजी जनता भाजी म्हणून ओळखली जाता आणि ती भाजी खास स्पेशल आणि डूम असता, तर डूम देखील अप्रतिम असता. तर त्या खास पिऊसाठी येवचा या. हे बघा, या मित्रांनो ताट आणून दिलं ना, तर चला आता जेवूया. तुम्ही देखील जेव घ्यावा. या जेवण आमच्यासाठी नसता, फक्त कटेकरी ग्रामस्थांसाठी असता, फक्त आम्ही घुसलो मध्ये <laughs> है ना. ते बघा ते बघा हसतात कटेवाले हसतात आमका, तर म्हटलं तसा काय नाही, आम्ही त्यांच्या त्यांचेच हवं आम्ही घुसलो. तर चला मित्रांनो जेवण घेऊया. मित्रांनो आता मस्तपैकी जेवणाचा आस्वाद घेतलो, तर डूम देखील मस्तपैकी पियालो. आणि आता आपल्यासोबत कट्ट्यावरील ग्रामस्थ आहेत कोयंडेबाबत, तर आपण नेमका त्यांका विचारणार आहोत, आता दिवसभरात आज तुमचा काय काम असताला?
आता हे रात्री आपण तोडली ती तुम्ही बघितलं असतं. तोडल्यानंतर वडीत आणली, इथे जाग्यावर ठेवलं, जाग्यावर परत इथे सकाळी आम्ही अकरा वाजता इथे नेमावरती घेऊन आलो ती. आणि आता त्याच्यानंतर चालू झालं काम त्या मेस्त्रींचं. मेस्त्रीन ते तासकाम वगैरे करून आता जे त्याला तीन टप्पे येतात, म्हणजे पहिला आंबा, नंतर साग आणि नंतर मग आम्ही येळूचे बांबू बांबू बांधणार त्याला.
हा
अशा तीन टप्प्यात ती होते. तर ते त्यांचं मधलं आंब्याला हे जोडायचं काम चालू आहे. ते काम झालं की आता आमची मंडळी जी रात्री जागरण केलेली आहे ती थोडा वेळ जा विश्रांती घेऊन उठणार आणि मग ती याच्या आंब्याच्याच पाल्याने पूर्ण सजवणार होळीला.
होळीला. हा
म्हणजे पूर्ण नेसव, आपण नेसवतो म्हणतो ना, तशा पद्धतीने ते सजवणार, नेसवणार ते.
बरोबर बरोबर. हा हा
आणि ती पूर्ण नेसवून झाली की मग त्या मानकरा एक झेंडा घेऊन येणार, वरती असतो बघा सफेद फडफडत, हा शांततेचा प्रतीक.
हा हा सफेद शांततेचा. हा
हा ते ते घेऊन आल्यानंतर ते आम्ही ते बा बांधणार तो सगळा, त्यांची पूजा वगैरे झाल्यानंतर.
हा
आणि ते सर्व संपल्यानंतर मग प्रत्यक्ष होळी उभी करायला सुरुवात.
उभी करणं सुरुवात होते
मग ते आम्ही कैचे लावतो किंवा त्याला सपोर्ट काय होतं लावतो, रश्शे बांधतो आणि रश्श्याने चौशे बाजू लावतो. आमच्या कटेकरांबरोबर पूर्ण आपल्या गावातली माणसं असतात आणि ते सगळं.
गावातली माणसं. मित्रांनो आपण आता मंदिराकडे येलो आणि मंदिराकडे ही सगळे कट्ट्यावरील ग्रामस्थ आहेत ना, ही होळी सजवण्याचं काम चालू. होळी सजवणे म्हणजे काय असतं, तर ज्या ज्या आंब्याचे टाळ असतात, हे आंब्याचे टाळ देखील आणण्याचो मान ना ह्यो आदम लोकांका असतात आणि ते लोक घेऊन येतात भटवाडीतील लोक. तर आता हे आंब्याचे टाळ लावून बघा ही होळी पूर्णतः सजवलेली जातात.
एका ठिकाणी होळी सजवली जाता आणि एका ठिकाणी हे जे होळी उभी करण्यासाठी कैची लागतात ते बांध बनवण्याचं काम चालू झालं. गेल्या वेळी अशीच कैची तुटून ना कोंडे भाऊंच्या डोळ्यात लागला होता, तर यावेळी ती काळजी ती ग्रामस्थ घेतीलच. तर असो एकंदरीत हे होळी सजवण्याचं काम एकीकडे जोरदार सुरू आहे, एकीकडे हे सगळे या ठिकाणी हे कैचे बनवतात. तर मित्रांनो खरोखर थोड्याच वेळात आता होळी उभी ती सालात फेकून मारण्यासाठी ना जमा करतं आणि ज्या वेळा मानकरी जी पूजा करतील त्यावेळा हे कटेकरी ग्रामस्थ तेव्हा हीच साला ना फेकून मारतात, कारण का त्यांका ह्यो मान दिलेलो आणि ती देखील मजा तुमका या व्हिडिओच्या माध्यमातून बघूक मिळतात. तर काका हे सगळी सालात ना. मित्रांनो ह्यो स शांततेचो झेंडवा आणि ह्यो वालकरांच्या देवघरात असतात, तिथून हे लाडबंधू असतात ते घेऊन येतात आणि या ठिकाणी होळीच्या एकदम वरच्या बाजूक लावतात, म्हणजे जेणेकरून गावामध्ये शांतता राखावी ह्यो संदेश देण्यासाठी ह्यो पांढरो ध्वज होळीच्या एकदम वरती टोकाक लावलं जातं. देवळातले जे मानकरी असतात ते आता या होळी उचलूसाठी हात लावून देतील आणि त्यानंतर मग हे कटेकरी ग्रामस्थ असतात ती होळी उचलूक सुरुवात करतील. तर आता मानकऱ्यांनी हात लावून दिल्याने आणि आता होळी दोन पावला पुढे सरकली आणि त्याच्यामुळे आता ही बाकीची कट्ट्यावरील जे ग्रामस्थ ती आता ही होळी उभी करण्यासाठी शर्तीचे प्रयत्न करतील, कारण का होळीची उंचीच नाही म्हटलं तरी ऐंशी एक फूट उंची अशी होळीची लांबी आहे आणि ही उभी करताना जो थरार असता तो खरोखर बघण्यासारखा असता. तो आता हे बघा या ठिकाणी हो थरार सुरू झालेलो आहे. तर चला आता आपण ही बाकीची सगळी गावातील बारावाडीतील मान गावातील ग्रामस्थ ते या ठिकाणी सगळे उपस्थित झाले आहेत. आणि ठिकाणी हे कट्ट्यावरील ग्रामस्थ आता होळी उभी करण्यासाठी प्रयत्न करत असले तरी ह्यो माना म्हणजे होळीमध्ये जो नियम जे होला त्या होलामध्ये जे पारय किंवा धरलेले ही सगळी भडसाळे मंडळी आहे आणि त्यांका ह्यो मान दिला म्हणजे प्रत्येकाक ज्या व्यक्तीक ह्यो प्रत्येकाक जो वेगवेगळो मान दिलेलो तर आता हे भडसाळे मंडळी सगळी ही पारे हातात घेऊन उभी आहेत आणि या ठिकाणी हे कटेकरी ग्रामस्थ होळी उभं करण्यासाठी प्रयत्न करतात. तर मित्रांनो ही एक कैची लावलेली आहे आणि आता ही दुसरी कैची लावली आहे जेणेकरून ह्यो सगळं भार असो या कैचीवर उचललं जाता आणि मग त्याच्यामुळे मग ही कैची लावूक गरजेचं आणि ती पण कैची लावण्याची पद्धत वडण्याची पद्धत ही वेगवेगळी आहे आणि खरोखर ही एक वेगळी ना कसबच असता. तर आता ती तुमका या व्हिडिओच्या माध्यमातून बघूक मिळाल. खरोखर शेवटपर्यंत थांबा, बघा ही केवढी मोठी भली मोठी उंच अशी होळी आहे, मस्त वाटा. चला घेवा घेवा यश आता येईल अरे झोपान. मित्रांनो बघितलास ना केवढं जोर लागता आणि खरोखर एवढा डोक्यान काम करूक लागता ना का विचारता सोय नाही, कारण का केवढो अंदाज आहे बघा. गेल्या वेळी असाच ह्या लावलेल्याने आणि जो प्रसंग इलो की कैची मधून तुटलेली होती, तर तसो प्रसंग देवा दिर्बादेवी होता कामा नये याची तू काळजी घे, सुखरूप होळी उभी राहा दे असाच साकडा घालून आता आपण या होळी उभी करण्यात पुन्हा एकदा सुरुवात करूया. बघितलं तर ही सगळी लगबग चालूच आहे, जो तो एकमेकाक सांगत असता.
होळी उभी करताना बघा, हे बारावाडीची होळी असल्यामुळे सगळी ना आजूबाजूच्या गावातील सगळे ब- नागरिक किंवा हे आपापल्या गावातून होळी उभी करण्यासाठी इलेले आहेत. आणि खरोखर एकीकडे होळी उभी करताना कटेकरी ग्रामस्थ आणि एकीकडे हे सगळे बाकीचे ग्रामस्थ असे हे होळी उभी करण्यासाठी आणि बघण्यासाठी ना बरीच लोक या ठिकाणी बघितलं तर ह्या सगळा पूर्ण ना मैदान भरून गेला जाम देवगड जामसंडेवासियांपासून. तर बघा आता पुढे उभी, आता अर्धी तर होळी उभी राहिली आहे, तीन कैचे लावलेले आहेत, तर आता अजून होळी उभी करू प्रयत्न चालूच आहे.
ह्या कैचीची रशी तुटल्या. हे बा हे बा ही पहिली रशी तुटली.
तर मित्रांनो गेल्या वेळी तर कैची तुटलेली, या वेळा थोडक्यात भागला म्हणजे रशी तुटली आहे ती पांढरी बघा, ह्या मोठी कैची आहे ना त्याच्या एक रशी होती, रशी तुटली, परंतु वेळेत लक्ष दिल्यामुळे काय पुढे लगेच तिची काळजी घेतली. आणि ही पांढरी रशी आहे ना ती तुटली, आता कोंडे भाऊ ती बदलतात, ती आता नवीन रशी टाकतात. तर बघ ही रशी आहे ना ही तुटलेली आहे. सात वाजल्यात आणि हो नजारा वाटता ना भारी वाटता. ह्या उजवीकडे आमचा दिर्बादेवीचा मंदिर, समोर रामेश्वराचा मंदिर आणि या ठिकाणी ही होळी उभी करतानाचा चित्र, पाठीचा नजारा तयार झालो आहे ना छान. म्हणजे एकीकडे सूर्य अस्ताक गेलेलो आणि जी रंगांची उधळण करून गेल्यानंतर ह्या मंदिर आणि होळी त्यामध्ये एवढी उठून दिसताना छान वाटतं एकंदरीत मनात एकदम ह्यो प्रसंग भावता. थोड्याच वेळात आता होळी उभी राहत, ह्या वेळा जरा उशीर झालेलो आहे. आपली होळी उभी रवलेली आणि खरे आनंदाचं वातावरण बघितलं तर ह्या सगळा आनंदाचा प्रत्येक जण आपलो या होळीचो फोटो खेचण्यासाठी एक प्रयत्न करता. ही बघा, ही भली मोठी आमची होळी, नाही म्हटलं तरी ऐंशी एक फुटावर उंच अशी होळी आमची तयार झालेली आहे आणि पूर्णतः सुखरूप यावर्षी कुठलाही विघ्न येता न येता ही आमची होळी उभी राहिलेली आहे. आता मित्रांनो होळी तर चांगली उभी राहिलेली आहे व्यवस्थित. आता ही सगळी मंडळी आहे ना, तो खड्डो आता बुजवून घेतात आणि बाकीचे कटेकरी जे आपले लाकडा बिकडा वापरलेली होती, म्हणजे लाकडे म्हणा, सळ रशी म्हणा, हे सगळा सामान आता ते लोक ठेवून देऊन याचं काम करतात. आणि त्यानंतर मग सगळी मजा मस्ती असेल, काय विधी होतले सगळे तुमका मी टप्प्याटप्प्याने दाखवतो. आता ही सगळे कटेकरी मंडळी आहेत ना, ही हे बघ ही लाकडा त्यांची जबाबदारी आहे सगळी लाकडा व्यवस्थित आतमध्ये नेऊन ठेवण्याची. तर आता ही लाकडा नेऊन आतमध्ये ठेवतात, एकीकडे भडसाळे सगळा खड्डो व्यवस्थित बुजवून घेतात. रशी जी बांधलेली आहे ती काढण्यासाठी ना ते बघा वरती चांग कशा पद्धतीने चढून ना ह्यो वालो सोडलो जातं. वालो म्हणजे काय असतं, त्याका रशी म्हणतात आणि आमच्याकडे त्याका वालो म्हणतात. तर आता वालो काढण्यासाठी तो वर चढलेलो आहे बघा. आता बघा ना पाय सरकलेलं होतं थोडं, कारण एवढं आहे ना सपोर्ट कायच नाही, परंतु ते काठीये बांधलेले असतात त्याचा आधार घेत घेत हे वर चढूक लागता. आणि आता थोडं बघा पाय आता थोडं सरकलेलं होतं, परंतु त्याने सावरलं आणि थोडा हे बघा बस. तर मित्रांनो सुखरूपपणे तो देखील खाली इलेलो आणि रशी जी या रशीमुळे सपोर्ट मिळता आणि वडूक आणि ताकद मिळत असतात, त्याच्यामुळे ही रशी बांधूक. आणि खरोखर ही बघा ही डेअरिंग करणं देखील काम नाही, कारण एवढी मोठी सरळ होळी आणि सरळ होळीवर चढून परत खाली येणार सोप्या काय नाही. तर सर ही रशी देखील आपली आता सुटली आणि आता पुढचे विधी काय असते ते बघूया. ए बोल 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 लवकर बोल. आता मित्रांनो ए, ए बोल बोल लवकर बोल, लाडू लाडू बोल लाडू बोल बोल बोल. हा आता होळीभोवती गवत तर टाकून झालेला आणि सगळी मंडळी या ठिकाणी आहेत आणि हे सगळे जे मानकरी आहेत या मानकऱ्यांच्या हस्ते होळी पेटवली जाणार हे गुरव आहेत यावेळेचे. आणि हे बघा तर मित्रांनो या ठिकाणी जी जुनी होळी असतात ती या ठिकाणी ठेवलेली आहे आणि तिकडे ती बौद्धांची होळी असते, तिकडे थंय अग्नी दिली जातात. तर ह्या सगळा होळी रे होळी आहे.
होळी तर पेटलेली आणि एक कटेकरी ग्रामस्थ ना मस्तपैकी हातात ना चावरा घेऊन उभी आहेत. यशकडे बघ केवढा मोठा चावरा. <laughs> तर ही सगळी मंडळी आता ना तयार झाली. आता ते गावकर तकडे सगळे ह्या करतील पूजा आणि त्यानंतर मग हे कटेकरी ग्रामस्थ ना जी फेकून जा मारतात ती काही वेगळी मजा असते. आपण यशला विचारणार, यश कसं वाटतं रे एवढी सगळी मेहनत केल्यानंतर मग आता ह्या चावरा मारूची एक संधी मिळता, काय वाटतं?
मस्त वाटता.
आहे ना,
गाडी अंका मारूची मजाच वेगळी आहे.
आहे ना. तर चला मित्रांनो पाया पडून घेऊया होळीच्या.
चला पाया पडू चला. आचरेकरांनो पाया.
होळी पेटल्यानंतर ही सगळी मंडळी आहेत, म्हणजे बारावाडीची मा सगळी मंडळी आहेत, ती या ठिकाणी पूजेच्या म्हणजे होळीच्या पाया पडतात. तर आपण देखील पडूया. तुमची काय इच्छा मनोकामना असतील ती आमच्या होळीकडे मागा, नक्की पूर्ण होतील अशी आशा. तर चला मित्रांनो पुन्हा एकदा होळी रे होळी पुरणाची पोळी आणि तुमका होळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि उद्या खऱ्या अर्थाने आमचो ह्यो गावचो सण असतलो, म्हणजे लोकांकडे होळीचे पुरणपोळी खाऊन पिऊन झाले असतील, परंतु आमच्या गावचा सण हे उद्या असतलो. उद्या आमच्या घराकडे प्रत्येक घराघरात पुरणपोळीचं नैवेद्य केलं जाणार. तर नक्की मित्रांनो तुम्ही देखील यावा हे आमच्या आगळ्या वेगळ्या होळीचो आनंद घेण्यासाठी. ऍक्शन मोडवर इलेले आहेत, तर हे सगळी मंडळी ना ऍक्शन मोडवर इलेली आहे. बघा यश पासून ही सगळी मंडळी ना ऍक्शन मोड एक एक पोज काय देतात तो बघा, म्हणजे काय करतात ना, आ बॉलिंग टाकूची प्रॅक्टिस करता, म्हणजे काय जे पोझिशन देतात तो बघा, तो तर पूर्ण सराव करता, म्हणजे कशा पद्धतीने आपलो थ्रो जायत, म्हणजे त्याप्रमाणे क्रिकेटचा देखील सराव आधी करतास ना रे, क्रिकेट क्रिकेटचा सराव करतास ना, <laughs> बॉक्सवाले आहेत सगळे. <laughs> हा तर मित्रांनो गावकर इले आता या ठिकाणी पूजा होत, मग थंयसून ते कटेकरी आपले तुमची तयारच होत आणि तयार झाल्यानंतर जा का असतला युद्ध तुमका आज या निमित्तान बघूक मिळणारा.
आता जे जुनी होळी आहे आणि परत बौद्ध समाजांची होळी आहे त्यांका नैवेद्य दाखवलं जाता गा-, गावकऱ्याच्या हस्ते. ते बघा इकडे नैवेद्य दाखवतात आणि हकडे सगळे मानकरी हत. तर असो ह्यो सोहळो आता रंगत चाललो आहे, प्रत्येकाची उत्सुकता वाढत चाललेली आहे. तर मित्रांनो वाडी तर दाखवून झालेली आहे, आता पूजा होत आणि पूजा होत. तर मित्रांनो ह्यो असो एक आगळो वेगळो सोहळो होतो. आता हे कटेकरी ग्रामस्थ ते त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केलेली असतात त्यांका, तर आता हे जेवण करण्यासाठी चाललेले आहेत. तर चला मित्रांनो, ह्यो मस्तपैकी आमचं एक गावचं वेगळं आगळं वेगळं सोहळं होतो. तुमका या निमित्तानं बघू कसा वाटलं ना नक्की कमेंट बॉक्समध्ये, आणि तुमच्याकडे कशा पद्धतीने होळी साजरी केली जातात ती देखील आमच्याकडे आमका सांगा. तर चला मित्रांनो, हे कटेकरांचो ह्यो असो आगळं वेगळं सोहळं तुमका या निमित्तान बघूक मिळालो. सोहळं तर तुम्ही बघितलास, एक प्रकारचा आनंद होतो, छान वाटला. आणि आता होळीक ना मस्तपैकी हार घातला जाता. तर कसं वाटलं सोहळं ना नक्की कमेंट बॉक्समध्ये, आणि व्हिडिओ जर आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबूक देखील विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन विषयासह नवीन ठिकाणी. तोपर्यंत हसत राहा, आयुष्यात प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. मी परत येतोय, तवसर तुम्ही स्वतःची काळजी घ्यावा. तर मित्रांनो यानंतर जे मानकरी असतले त्यांचो अजून कार्यक्रम हा, परंतु बरंच वेळ लागतो. कालचा जागरण आजचा जागरण शक्य होत नाही, कारण की आमचा मागचा व्हिडिओ असतो तो नक्की बघा. त्यामध्ये काय असतं, दोन्ही साईडचे मानकरी असतात, ते समोरासमोर होतात आणि शेळकुंडा फेकून मारतात, असं सोहळं असतं. तर चला मित्रांनो, शुभरात्री. होळीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.